दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रतिवर्षीप्रमाणे पूर्णा तालुक्यातील मौजे धनगर टाकळी येथे श्री सद्गुरु दाजी महाराज यांचा भव्य दिव्य असा जन्मोत्सव साधू संतांच्या प्रमुख उपस्थितीत केला जातो. याही वर्षी श्री सद्गुरु दाजी महाराज यांचा एकशे पासष्टावा जन्मोत्सव दिन सात जानेवारी ते चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू असून या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील भाविक या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. दररोज येथे मोठ्या प्रमाणात अन्नदान केले जाते. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी झालेल्या अन्नदानात रामराव रौंदळे, गोपाळ साखरे, बाळकृष्ण साखरे, आबाजी साखरे, बापूराव डुकरे पाटील, विठ्ठल पावडे, श्रीधर पारवे, दत्तराव साखरे, गुणाजी गव्हाणे, संदीप मुरुमकर, उमाकांत रौंदळे, सटवाजी रोडगे यांनी या दिवशी अन्नदानांचा सर्व कारभार उचलला. किमान पाच ते सहा हजार भाविकांना अन्नदान करण्यात आले. पांडुरंग साखरे, चांदू रौंदळे, तुकाराम भांड, गोरखनाथ साखरे, पांडुरंग साखरे आर्मीसह गावकऱ्यांनी परिश्रम घेतले.
सद्गुरू व्यंकटेश दाजी महाराजांचा एकशे पासष्टावा जन्मोत्सव सोहळा आणि त्याचबरोबर सच्चिदानंद वेदस्वाध्याय प्रतिष्ठानचा रौप्य महोत्सव सोहळा असा हा संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि दरवर्षीप्रमाणेच समस्त गावकरी मंडळ, समस्त विद्यार्थी वृंद, समस्त शिष्यवृंद सगळ्यांच्या सहकार्याने, सहभागाने या कार्यक्रमाचा आनंद सात तारखेपासून सुरू झालेला हा कार्यक्रम सहा तारखेला शोभायात्रा झाली आणि सात तारखेपासून कार्यक्रमाची कार्यक्रमाचा प्रारंभ झाला आणि या कार्यक्रमाचे दिवसेंदिवस आनंद वाढत चाललेला आहे, भरगच्चता वाढत चाललेली आहे, भव्यता वाढत चाललेली आहे आणि सर्वजण मिळून महाराजांच्या सेवेप्रित्यर्थ हा जो काही घाट घातलाय सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी झोकून देऊन काम करायला सुरुवात केलेली आहे आणि सगळ्यांना याचा आनंद मिळतोय आणि जास्तीत जास्त संख्येत मिळावा. आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या गावांमधले सुद्धा किंवा नांदेड परभणीच्या पर्यंत सगळ्या खेड्यापाड्यांमध्ये आपला निरोप पोहोचलाय आणि अनेक खेड्यापाड्यांमधून सुद्धा सर्व भक्त मंडळी येत आहेत आणि सगळ्यांना या प्रसादाचा, या कार्यक्रमांचा भरभरून आनंद मिळतोय.
आता आलेल्या महिला मंडळांना सूचना आहे, आपण वरच्या बाजूने पंक्ती धरून जेवण्यासाठी बसायचं आहे. आता आलेल्या महिला मंडळाला सूचना आहे, आपण
तो असाच जास्तीत जास्त मिळावा आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने धनगर टाकळीमध्ये आमच्या सर्वांच्या स्वागतात आम्हाला सर्वांना आदर आदरातिथ्याची संधी द्यावी.
मंडपाच्या वरच्या बाजूने जागा शिल्लक आहे. तसेच वारकरी मंडळांना पुन्हा एकदा सूचना आहे, पाण्याचे जार पंक्तीमध्ये बसत नाहीत.
सर्वांनी या सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने यावं आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही सर्वांना प्रेमळ विनंती.
काही वारकरी पाण्याचे जार.
सद्गुरू व्यंकटेश दाजी महाराज.